पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष आहे. कॅनालच्या खाली कॅनाल इरिगेटेड असणाऱ्या गावांमध्ये जनावराला आणि प्यायला पाण्याची आता अडचण ठरायला लागलेली आहे आणि म्हणून आवर्तन 20 दिवसाचं करावं. त्या भागातल्या या राजकीय लोकांनी शहागडचा बॅरेज हा रिकामा केला. वास्तविक पलीकड हा त्यांचा मतदारसंघ आहे. होता उन्हाळी हंगामासाठी तर 4 आवर्तनाच्या संदर्भातला निर्णय त्यांनी करत असताना आमचा आग्रह होता की कॅनालचे कामं झालेले आहेत, पर्क्युलेशन आता होत नाही, म्हणून 15 दिवसाचं आवर्तन ठेवायच्या ऐवजी ते 5 दिवसानं वाढवावं. पिण्याच्या पाण्याचं दुर्भिक्ष आहे. कॅनालच्या खाली कॅनाल इरिगेटेड असणाऱ्या गावांमध्ये जनावराला आणि प्यायला पाण्याची आता अडचण ठरायला लागलेली आहे आणि म्हणून आवर्तन 20 दिवसाचं करावं. आणि ते जे काही पिण्याच्या पाण्याच्या संदर्भातलं आहे, बरोबरचे वडे नाले आणि गंगातसुद्धा आता राक्षस भवनचा जो भाग जर आपण पाहिला तर 7 किलोमीटर पाणी नाही आहे गंगा नदीमध्ये. आणि सगळ्यात महत्त्वाची चर्चा आज जी काय झाली की एक राजकीय निर्णय तुम्ही करता, पाथरवाल्याला पाणी मिळावं, त्या भागातल्या या राजकीय लोकांनी शहागडचा बॅरेज हा रिकामा केला. वास्तविक पलीकड हा त्यांचा मतदारसंघ आहे, परंतु तरीही शहागडचा बॅरेज रिकामा करतायत. हे प्रत्येक वर्षी असं करतात आणि स्वतः पाथरवाल्याला तिकडं पाणी मिळावं म्हणून शहागडच्या लोकांचं ज्यांचं अवलंबित्व त्या बॅरेजवरचं आहे, आज त्यांनी काय करायचं, त्याचे गेट उघडे केले आणि पाथरवाल्याचा बॅरेज भरून घेतला तुम्ही, हे अतिशय चुकीचं आहे ना. म्हणून माननीय मंत्री महोदयांच्या निदर्शनास ती बाब मी आणून दिली. त्यांनी कारवाई करण्याचे निर्देशही दिलेले आहेत आणि शहागडच्या बॅरेजमध्ये पाणी देण्याच्या संदर्भातली कारवाई ते करतायत.
समन्यायी पाणी वाटपाच्या संदर्भात तुम्ही आतापर्यंत बऱ्याचदा पाठपुरावा केलेला आहात आणि आत्ताचं जे नाशिकच्या नेरीकडून जे काही दिसते मेरीकडून अहवाल झालेला आहे, त्याच्यावर काही तुम्ही बोललात मंत्री?
नाही, हायड्रॉलॉजीनं मेरीनं जो काय अहवाल दिलेला आहे तो अहवाल बाहेर आलेला नाही आहे. मागं 15 दिवसाखाली माननीय मंत्री महोदयांना मी ही बाब विचारली होती, तर तो अहवाल अजून स्पष्टरित्या बाहेर आलेला नाही. जर सरकारनं तो स्वीकारला तर त्याच्यावर बोलावं लागणार आहे. MWRRAनं स्वीकारला, मेरीनं दिलेला अहवाल अजून स्वीकारायचा आहे, त्यांनी दिलेला अहवाल आहे तो, ते फाइंडिंग्स आहेत.
2 मिनिटं या ना.